भारतभरासह संपूर्ण जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात विविध उपक्रम राबवून साजरी झाली. यावेळी नाशिकच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं पंचवटी हनुमानवाडी रोडवरील छत्रपती संभाजी महाराज चौक येथे धर्मवीर सुनील बागुल यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती संपन्न झाली. यावेळी शुभ्रा सुदर्शन सातपुते, समृद्धी राकेश धुमाळ यांनी शिवमय असं नृत्य सादर केलं.
बाळ शिवाजीचा फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा जी जी, मारली घोड्याला जिरहा जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे उडी कडून पासे. आणि अवघ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातली घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू वाहतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती भरतीला, जागी होतो स्वाभिमानाला, असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहा जी जी, चढले कोंढाणा जिरहा जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत. हा तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतोय शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हाट, दिल्लीला मुजरा करणारी हल.
गुरुजी.
अरे मराठी माणसांना ताट कणा ठेवायला दोनच माणसांनी शिकवलं.
याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक ॲडव्होकेट नितीन ठाकरे, त्याचबरोबर मंडळाचे योगेश नाटकर पाटील, भारत जेवघाले, राकेश धुमाळ, सुदर्शन सातपुते, आशिष आहिरे, मराठा आरक्षण उपोषणकर्त्या सौ रोहिणी उखाडे, स्वाती कदम, स्वप्ना राऊत, प्रमिला पाटील, अंकिता मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची आरती करण्यात आली. यावेळी मनीषा जेवघाले यांच्या हस्ते मराठा महासंघाच्या सरचिटणीस स्वाती जाधव यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
तसेच नवीन नाशिक येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा झाला. यावेळी नाशिकचे अध्यक्ष आशिष हिरे यांच्या हस्ते उपोषणकर्त्या सौ रोहिणी उखाडे, स्वाती कदम, स्वप्ना राऊत यांचा विशेष सत्कार झाला. त्याचबरोबर नाशिक मनपाच्या पंचवटी विभागीय कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी झाली. यावेळी पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिव आरती करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये सर्व खाते निहाय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पंचवटी प्रभागात मनपा नगर सचिव तथा पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, अधीक्षक मंगेश वाघ, सहाय्यक अधीक्षक भूषण देशमुख, प्रकाश उखाडे, भाऊ शिंदे यांनी पंचवटी विभागात विविध सार्वजनिक शिवजयंती मंडळाच्या ठिकाणी भेटी दिल्या. यावेळी मंडळाच्या वतीनं मनपाच्या अटी शर्तींचं पालन करून जयंती साजरी केली जात असल्याचं मनपा अधिकारी कर्मचारी यांना आढळून आल्याने सर्व मंडळाचे मनपाकडून अभिनंदन करण्यात आलं. तर सार्वजनिक मंडळाच्या वतीनं उपस्थित मनपा अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. पंचवटी भागामध्ये शिवजयंती निमित्ताने सर्वत्र सर्व स्तरावरील शिवप्रेमींनी मोठी गर्दी केली. Star 24 Fast News Tejashree Ukhade, Nashik.